नमस्ते विद्यार्थ्यांनो, नवोदय प्रवेश परीक्षेसाठी असणारं महत्त्वाचं प्रकरण सहावं, ज्याचं नाव आहे लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन, पैसा या राशींचे मापन. याचे पायाभूत माहिती आणि पायाभूत उदाहरणं आपण यापूर्वी सोडवलेली आहेत दोन तासिकामधून. आज आपण या प्रकरणातील नमुना प्रश्न आणि स्वाध्यायामधील काही होतील तेवढी प्रश्न घेऊयात. नमुना प्रश्न तर पाहूयात अगोदर. हे पहा, प्रश्न पहिला असा आहे, 3 घनमीटर तेलाने 300 मिलीलिटर क्षमतेच्या किती बाटल्या भरल्या जातील? हे पाहता हा प्रश्न 2009च्या परीक्षेमध्ये आलेला आहे आणि हे प्रकरण एवढं महत्त्वाचं आहे की यावर 100% परीक्षेमध्ये प्रश्न येणार म्हणजे येणार. तसा तर सर्व प्रकरणावर येतो, पण याच्यावर 100% येणार म्हणजे येणारच. म्हणून लक्षात घ्या, मी तुम्हाला काल 1 घनमीटर 1 घनमीटर बरोबर 1000 लिटर असं सांगितलेलं आहे. 1 घनमीटर बरोबर 1000 लिटर. मग आपल्याला किती घनमीटर दिलेलं आहे? किती दिलेलं आहे? 3. मग आपण 3 घनमीटरचं लिटर करूयात. अगोदर लिटर मध्ये रूपांतर करूया. कसं करावं लागेल सांगा बरं. एका घनमीटर मध्ये जर 1000 लिटर असेल तर 3 घनमीटर मध्ये काय होईल? 3000. म्हणजे काय करावं लागेल? 3 गुणिले 1000 बरोबर 3000 लिटर. इथं कोणाची तरी अडचण आहे का इथपर्यंत? हे बघा, 5 घनमीटर दिला असतं तर 5000 लिटर झालं असतं, 10 घनमीटर दिला असतं तर 10,000 लिटर झालं असतं. आपल्याला 3 घनमीटर दिले म्हणून 3000 लिटर झालं. पण आता आपल्याला त्याच्या लहान लहान बाटल्या भरायच्यात आणि त्या बाटलीची क्षमता, हे बघा, क्षमता म्हणजे काय? इंग्रजीमध्ये आपण त्याला कॅपॅसिटी म्हणतो, आहे की नाही? धारकता, क्षमता हे मराठीमधले अर्थ. मग आता बाटलीमध्ये, एका बाटलीमध्ये 300 मिलीलिटर तेल मावतं आणि अशा बाटल्या भरायच्या. तर आपलं तेल आता कशामध्ये आलेलं आहे सांगा बरं? एकूण तेल पण आपल्याला बाटलीत कसं भरायचंय? म्हणजे आपल्याला या लिटरचं काय करून घ्यावं लागेल? 100% करावं लागेल, त्याशिवाय आपण उदाहरण सोडू शकत नाही. मग आपण करूयात. हे बघा, 3000 लिटर तर काय बनवायचंय? मिली लिटर. शिकलोत का नाही? काय कशाचं काय बनवायचं ते कसं? मग हे 3000ला पहिलं काम आपलं 3000 लिहून टाकूयात. आता संबंध लहान का मोठं बनवायचंय? लहान. मग गुणणार का भागणार? गुणणार, म्हणून गुणिले, तुम्ही म्हणलात म्हणून गुणिले चिन्ह दिलं. आता कितीनं गुणणार? 1000नच का गुणणार? लिटर आणि मिलीलिटर मध्ये 1000चा संबंध आहे आणि म्हणून बघा 1000. तुमच्या लक्षात आलं म्हणून छान सांगायला लागलात. आता बघा एकूण मिलीलिटर किती बनेल बघा. आता कसं असतं, 1 2 3 4 5 6, 3 1 3 आणि त्याच्यावर 6 0, 1 2 3 4 5 6. संख्या काय झाली बघूयात. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष. पण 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 एकक लिहायला विसरायचं नाही. मिली लिटर काय झालं हे तयार? मिलीलिटर. आणि आता मात्र आपल्याला बाटल्या, हा बाटल्या, हे बघा एका बाटलीची क्षमता किती आहे? 300. दुसऱ्या बाटलीत 300, 300, 300. म्हणजे आपल्याला गट करायचे त्याचे, आणि गट करायचे म्हणजे भागावं लागेल आपल्याला. मग आता काय करावं लागेल? बाटल्या इथं लिहितो मी, बाटल्या, बाटल्यांची संख्या, बाटल्या म्हणजे बरोबर काय करावं लागेल? एकूण तेल किती आहे? 30 लाख, 30 लाख मिलीलिटर मध्येच आहे आणि बाटलीची क्षमता सुद्धा मिलीलिटर मध्येच आहे. आता काही अडचण नाही, 300 बरोबर. कोणाला काही समजलं नाही असं आहे का? नाही. आता छेदस्थानचे 2 शून्य कटवा, अंशस्थानचे पण 2 शून्य कटवा. आता 3 न भाग जातोय, 3 1 3, 3 1 3, आणि वर किती शून्य आहेत? 1 2 3 4, 1 2 3 काय संख्या आली?
4. 10,000.
हा, 10,000 बाटल्या भरतील. किती भरतील बाटल्या?
10,000.
हा, असा पर्याय बघा बरं आपल्याकडे आहे का पर्याय क्रमांक?
सी.
काय अडचण आहे का? आहे का अडचण? मग तुम्ही हे बघा, असं 3 घनमीटर आहे की नाही, तसं तुम्ही एकदा 5 घनमीटरचं एखादं उदाहरण सोडवा, एखादं 6 घनमीटरचं तयार करून सोडवा. बाटलीची क्षमता 300 ऐवजी 500 घ्या, 200 घ्या आणि उदाहरण 2 तरी तयार करा. असे करणार का? नक्की आहे? हा, चला यानंतर आपण पाहूया या प्रश्नाचं तर उत्तर तुम्हाला लक्षात आलं. पर्याय क्रमांक सी आलेला आहे, 10,000 बाटल्या भरतील. किती बाटल्या भरतील? 10,000. आता आपण पाहूया दुसरं उदाहरण.
थोडंसं विचार करायला शिका, गणित फार सोपं आहे. सगळ्यात सोपा विषय गणित असतो, फक्त आपण विचार करायला शिकला पाहिजे. आता बघा, एक मोटार 100 मीटर अंतर 6 सेकंदात कापते, तर तिचा तासी वेग आहे. आपल्याला तासी वेग काढायला सांगितलेला आहे, तासी वेग काढायचा आहे बाळांनो. आता बघा, अगोदर आपल्याला एक गोष्ट माहित आहे, वेळ माहित आहे. वेळ किती आहे? 6 सेकंद आहे. वेळ इथं लिहितो मी सेकंदात, सेकंद किती आहे? 6. 6 सेकंदात किती जाते गाडी, अंतर किती जाते बघा बरं मोटार. 6 सेकंदामध्ये अंतर ते मीटरमध्ये दिले आपल्याला बघा, मीटर ते आहे 100 मीटर. म्हणजे माझ्याबरोबर लिहून घ्या, वेळ 6 सेकंद दिलेले आहे आणि 6 सेकंदात 100 मीटर अंतर जाते. 6 सेकंदात 100 मीटर. आणि आपल्याला मात्र कितीत काढायचा आहे? ताशी वेग, म्हणजे एक तासाचा वेग काढायचा आहे आपल्याला. ताशी वेग म्हणजे एक तासाचा वेग काढायचा आहे, बरोबर. मग आपल्याला काय करावं लागेल? अगोदर डायरेक्टली बी केलं तरी येईल किंवा तुम्हाला अगोदर एका मिनिटाचं काढलं तरी येईल. मग मला सांगा, वेळ सेकंदात दिलाय, मग आपण डायरेक्टली एका तासाची सेकंद करू शकतो ना. एक तास बरोबर किती सेकंद? कालच आपण पाहिले, पाठ सुद्धा असला पाहिजे. एक तास बरोबर किती सेकंद? 3600 सेकंद, बरोबर आहे की नाही? 3600 सेकंद. आणि एका तासामध्ये मिनिट किती असतात? 60 असतात. 60 गुणिले 60, एका मिनिटातले सेकंद 60. मग बेरीज करतो का 120? हा, 3600 सेकंद असतात. मग किती सोपं आहे आपल्याला 3600 सेकंदात वेग काढायचा आहे, बरोबर आहे की नाही? मग ह्या आता तुम्हाला दुसरी ह्या पद्धतीनं कसं करता येईल तर बघा, एका सेकंदातला नीट लक्षात घ्या मी काय सांगतो. कधी पण एकमान पद्धत वापरताना कसं वापरणार तर बघा, मी अगोदर डायरेक्ट एक तासातला वेग काढताना काय करील, एक तासात बरोबर एक तासात काढताना एका सेकंदातला सुद्धा काढेल. हे बघा, 100 भागिले 6 म्हणजे 100 मीटर 6 सेकंदात जातोय, म्हणून एका सेकंदात काढताना 6 न भागणार. आणि किती सेकंदातले काढायचे आपल्याला? 3600, म्हणून गुणिले 3600 असं लिहिणार. याला म्हणायचं एकमान पद्धत.
आता 6 छेदस्थानी गुणाकार क्रिया म्हणजे अंश आणि छेदाला भाग जात असेल तर घालवायचा डायरेक्टली. हे बघा, 6 1 6, 6 6 36, वर आले 2 0, म्हणजे 600 आलं वर. 600 आणि 100चा जर गुणाकार केला तुम्ही, 100 गुणिले 600 तर काय येईल? 4 1 2 3 4 60, बरोबर आहे का? 1 2 3 4 60,000. पण कशामध्ये येणार अंतर हे सगळं? मीटरमध्ये. असा पर्याय आहे का आपल्याला 60,000 मीटर? नाही. मग किमीमध्ये पर्याय आहेत की दोन, मग आपल्याला याचं किमीमध्ये रूपांतर करावं लागेल. मग किलोमीटरमध्ये रूपांतर करताना काय, हे मीटर आहे, मीटर लहानाचं काय बनवायचं आपल्याला? मोठं. मग काय करावं लागेल? भागावं लागेल. कितीनं भागावं लागेल? म्हणजे बघा, हे बघा, इथं लिहितो मी या बाजूला 60,000 मीटर बरोबर आपल्याला किलोमीटर करायचं. हे 60,000 जशाच तसं आता मोठं बनवायचं म्हणून त्याला भागायचं. कितीनं भागायचं? संबंध आहे 1000 न भागायचं. हे 3 0 वरचे 3 0 कटले, काय राहिलं फक्त 60 किलोमीटर. आणि असं 60 किलोमीटर कुठं आहे ते बघा, 60 किलोमीटर पर्याय क्रमांक सी. उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक सी. पण तरी पण अजून एक दुसरी पद्धत सांगतो, तरी पण अजून एक दुसरी पद्धत सांगतो, हे व्यवस्थित लिहून घ्या. दुसऱ्या पद्धतीने बघा, आणखी मी तोंडी सांगताना कशा पद्धतीने सांगितलं होतं त्याच पद्धतीने आता सांगतो आणखी. हे लिहिलं सगळ्यांनी? आता बघा, आता बघा मी दुसरी पद्धत काय सांगतोय ते. काही काही जण विचार करतात, विचार करून सुद्धा सोडवू शकतात. हे बघा, नीट लक्षात घ्या. वेळ 6 सेकंद, अंतर 100 मीटर. मग एका मिनिटात किती सेकंद असतात? 60. मग 60 सेकंदात किती बघू, ह्याची किती पट झाली? 10 पट झाली बाळांनो. किती पट झाली? मग ह्याची सुद्धा काय होणार? 10 पटच होणार. ह्याची सुद्धा काय होईल मग? 1000. हे मीटर मध्येच येणार, मीटर आहे तर. इथपर्यंत समजलं? मग 60 सेकंद म्हणजे काय? 1 मिनिट. एका मिनिटात किती जाते? 1000. काय आहे? मीटर. ह्याच इथं जर आपण किलोमीटर केलं तर 1 किलोमीटर होणार आहे. नाही का लक्षात आलं? 1 किलोमीटर नाही, 1000 मीटर म्हणजे. आणि हेच आपण मिनिटात केलं तर 1 मिनिट. 1 मिनिटात किती चाललं?
1 किलोमीटर.
हा, मग एका तासात किती मिनिट असतात? मग 60, हे जी 60 पट झाली, ह्याला 60 न गुणलं की नाही? झाले की नाही 60 पट? मग ह्याची पण 60 पटच होणार की, म्हणजे 60, म्हणजे एक तासामध्ये 60 किमी जाणार. काय अडचण आहे का बघा बरं. समजलं का नाही तुम्हाला? असं पण दोन्ही पद्धतीने समजलंय ना? ओके.